सा काष्टा सा परागती म्हणतात ना. तुमची दिंडी असेल, तुमचं भजन असेल, तुमचा सप्ताह असेल, काकडा आरती असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल, नामस्मरण साधना असेल, जेवढ्या काही साधना आहेत ते कशासाठी आहेत? केवळ आणि केवळ सर्वत्र भगवत दृष्टी प्राप्त होण्याकरता ही साधन आहे. कशाकरता साधन आहे? वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभ, तुका म्हणे जे जे भेटे ते ते वाटे मी ऐसे. तुकोबारांचं चरित्र सांगतो आपल्याला दोन मिनिटांमध्ये, घ्या फिरून, मला काय अडचण नाही. आळंदीमध्ये जेव्हा तुकाराम महाराज गेले, नाही तुकोबारांना ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं होतं. जरा ऐका बरं लक्ष देऊन. कोणाला वाटत होतं? दुर्दैवाची संगती की सप्ताहामध्ये संयोजक मंडळीसुद्धा ज्ञानेश्वरीला पारायणाला असतीलच असं नाही. तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर जवळजवळ बच्चे कंपनीज कशाला असतात? इथलं वातावरण वेगळं आहे, तर मला बरेच मंडळी महिला वर्ग ही सगळी पारायणाला असतात. पण तुकोबारायांना ज्ञानेश्वरीचं अनुष्ठान करावं असं वाटलं. ज्ञानोबा तुकोबाराय कुठे गेले? माऊलीच्या मंदिरात गेले बरं का. तुम्ही इकडे आपण जातो ना, पिंपळाचा वृक्ष आहे, त्याला असं सगळे प्रदक्षिणा करून पुढे जातो ना आपण त्याच्या, त्या अजराम वृक्षाच्या खाली तुकोबारायांनी ठरवलं की आपण पारायण करायचे. तिथं काही चिमण्या अशा दाणे टिपीत बसल्या होत्या. तुकोबारायांची चाहूल लागल्याबरोबर भुर्र उडून गेल्या. तुकोबारायांना इतका खेद वाटला त्या गोष्टीचा, माझ्यापासून चिमणी दूर जावी. वास्तविक पाहता तत्वज्ञान असं आहे की चिमणी असो, मुंगी असो, गाढव असो, मांजर असो, कुत्रा असो, बैल असो, मनुष्य कोणी असो, या सर्वांचं अधिष्ठान परमात्म्याचं आहे. त्यांच्यामध्ये आपल्यामध्ये वस्तुगत भेदच नाही आहे. सर्वम खल्विदम ब्रह्म, सगळे देवच आहेत. मग माझ्यापासून त्या चिमण्या दूर जाव्यात का? त्यांचंही अधिष्ठान चैतन्य परमात्माचं आहे, माझं अधिष्ठान चैतन्य परमात्माचं आहे. जर त्यांच्यामध्ये माझ्यामध्ये अभेद आहे तर त्यांना माझा त्रास का जाणवावा? का माझ्यापासून त्या दूर जाव्या? तुकोबारायांनी तेरा दिवस उपवास केला. माझं एक वाक्य ऐका, चिमणी तुकोबारायांना दूर गेलेली सहन झाली नाही. आपल्यापासून सगळीच माणसं दूर चालली तरी आपल्याला त्याचं काही <laughs> भाऊ दूर चाललाय, पुतण्या दूर चाललाय, आणखीन कोण दूर चाललंय, शेजारी दूर चाललाय, नॉट रिचेबलमध्ये चाललाय, मित्र बाजूला चाललाय, तरी आपल्याला त्याचं काही वाटत नाही. पण तुकोबारायांना चिमण्या सुद्धा दूर झालेल्या सहन होत नाही. परमार्थाचा शेवट हा आहे, मार लक्षात ठेवा. तुम्ही काय स्टेटस ठेवलाय, तुमचं कीर्तन कुठं झालंय, तुम्हाला तुमचा सत्कार कोणी केलाय, तुम्हाला काय पुरस्कार मिळालेला आहे, तुम्ही काय पाठ केलाय, याच्यापेक्षा तुमची अंतःकरण वृत्ती काय सांगते हा परमार्थ आहे.
तुम्हाला जोपर्यंत हा अनुभव येत नाहीये की सगळेच देव आहेत आणि या सर्व या सर्वांशी माझी नाती जुळलेली आहे, नाळ जुळलेली आहे, हा अनुभव जोपर्यंत येत नाही तोपर्यंत परमार्थामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. त्याच्याकरता ते सांगितले वासुदेव सर्वमिती असं वर्णन केलेले. कुत्रा आणि कुत्र्याचं मांस खाणारा दोघेही देवच दिसले पाहिजेत, इथपर्यंत सांगितले बरं का. शुनी चैव शपाकेच पंडिताः समदर्शिनः, सगळेच देव वाटले पाहिजे. मला सांगा तुम्ही, मंबाजी बुवानी तुकोबारायांना काट्यानी काट्यानी मारलं, वीस काट्या एकत्रितपणे तुकोबारायांना मारल्या. आणि तो मंबाजी बुवा सुद्धा असा विक्षिप्त मनाचा होता महाराज. तुकोबारायांना मारलं खरं, पण त्यांना कीर्तन आवडायचं तुकोबारायांचं. विरोध, एका बाजूला विरोध आहे आणि दुसऱ्या बाजूला आवड आहे. तर त्यांनी कीर्तन ऐकायला रोज असायचो, मारल्यामुळे तो आला नाही. तुकोबारायांनी विचारलं सगळ्या श्रोत्यांना, म्हणले मंबाजी बुवा कुठे आहेत? म्हणले ते आले नाहीत. तुकाराम सांगितलं तुम्ही असं करा, म्हणले आता सदा माझे डोळे झाले, तुम्ही काय करा आवळे रूप पुढचा अभंग घ्या आणि जरा चाल लावा, म्हणले मी तोपर्यंत मंबाजी बुवाला घेऊन येतो, थोडं पंचपदी काय करा वाढवा म्हणले. <laughs> महाराज गेले कुठे? मंबाजी बुवा. मंबाजी बुवाला म्हणले तुकोबाराय म्हणले मला मारल्यामुळे तुमचे हात दुखत असतील, तुमचे हात जरा चेपून देऊ का म्हणले, तुम्ही कीर्तनाला आला नाहीत. काय विशाल अंतःकरण असेल लक्षात ठेवा. हे फक्त आपण बोलू शकतोय प्रवचनामध्ये, मला वाटतंय अशी उदाहरण देण्याची सुद्धा आपली योग्यता नसावी कदाचित. काय अधिकार आहे हे कधी होऊ शकतं? ब्रह्मज्ञान झाल्याशिवाय, सर्वत्र भगवत प्रतीती आल्याशिवाय हा अनुभव येऊ शकत नाही. तुम्हाला प्रवचन करता येऊ द्या न येऊ द्या, तुम्हाला ज्ञानेश्वरी वाचता येऊ द्या न येऊ द्या, पण आपल्यापासून एखाद्याचं अंतःकरण दुखवणार नाही.